AWAZ कसमादेचा.
नाशिकमध्ये पेट्रोल पंपावर एका क्षुल्लक वादातून अक्षरशः तलवारीचा धुमाकूळ माजविण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फाटकी नोट स्वीकारण्यास कर्मचाऱ्याने नकार दिल्याने संतापलेल्या एका ग्राहकाने दुसऱ्याच दुचाकीस्वाराच्या डोक्यात तलवार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने हेल्मेट घातलेले असल्याने दुचाकीस्वाराचा जीव वाचला. मात्र या घटनेने परिसरात काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले. सदरची घटना नाशिक पुणे महामार्गावरील धात्रक पेट्रोल पंप येथे रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली. मदन लक्ष्मण सोमवंशी, राहणार बजरंगवाडी, याने पेट्रोल भरल्यानंतर कर्मचाऱ्याला फाटकी नोट दिली. नोट नाकारल्याने चिडलेल्या सोमवंशी याने दुचाकीवर ठेवलेली धारधार तलवार बाहेर काढली आणि मागे उभ्या असलेल्या सुनील पगारे यांच्या डोक्यावर वार केला. हेल्मेटमुळे मोठा अनर्थ टळला, परंतु आरोपीने तलवार फिरवत परिसरात आरडाओरड करत दहशत माजवली. मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याच्या विरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास उपनिरीक्षक समद बेग यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पेट्रोल पंपावर घडलेला हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असून आरोपीचा संताप आणि बेफिकिरीने सर्वांना हादरवून टाकले आहे.
जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक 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 जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.